हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहतात, तर त्यांच्यासाठी मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात. त्याचबरोबर travel vlog, food vlog, skin care, hair care tips आपण शेअर करत असतो. त्याचसोबत बऱ्याचशाच informative गोष्टीसुद्धा आपण शेअर करत असतो. तर जर का तुम्ही माझं चॅनल आत्ता पाहत असाल, व्हिडिओ बघत असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर येस, मी जसं म्हटलं त्याप्रमाणे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो informative कॅटेगरीचा व्हिडिओ आहे, म्हणजेच आपण आज informative गोष्टी शेअर करणार आहोत. तर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो सुद्धा गणपती बाप्पांबद्दलच आहे. किंवा गणपती आपण जेव्हा म्हणतो किंवा गणपती पाहायचा आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर येतं किंवा सगळ्यात आधी आपल्याला जे आठवतं ते म्हणजे लालबागचा गणपती. तर लालबागचा राजा हा तर जगप्रसिद्धच आहे, पण लालबागच्या राजाची एकूणच निर्मिती कशी झाली किंवा लालबागच्या राजाची स्थापना कशामुळे झाली होती आणि लालबागच्या राजाची एवढी क्रेज लोकांमध्ये का आहे किंवा लालबागचाच राजा का, किंवा मुंबईमध्ये इतरसुद्धा गणपती आहेत पण लालबागच्या राजाचं असं काय वैशिष्ट्य आहे की तो लोकांमध्ये एवढा फेमस आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Without wasting any time, let's get started. लालबागचा राजा हा नवसाला पावणारा गणपती म्हणून जास्त फेमस आहे. तर तर नवसाला पावणाऱ्या गणपतीची निर्मितीसुद्धा एका नवसानेच झाली होती. तर ही सगळी जी गोष्ट आहे ना ही फार जुनी आहे, म्हणजे अगदी स्वातंत्र्यपूर्वी काळातली आहे. तर एकोणीसशे बत्तीस साली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ब्रिटिशांचं राज्य होतं. मुंबईमध्ये ब्रिटिशर्स जे आहेत ना ते टेक्स्टाईल मिल्स किंवा इतरही व्यापार त्यांचे वाढवण्याच्या मार्गावरती होते. त्यावेळेस झालं असं होतं की लालबाग परेल हा जो एरिया आहे ना इथे जास्त मिल्स असायच्या, टेक्स्टाईल मिल्स असायच्या. इकडची जी लोकवस्ती होती त्यांचा जो मेन सोर्स ऑफ इन्कम होता तो सुद्धा या मिल्सद्वारेच होता. त्यामुळे बरेचसेच गिरणी कामगार इथे राहायचे, त्याचबरोबर छोटे मोठे व्यापारी असायचे, दुकानदार असायचे. तर अशा पद्धतीने लोकांचा जो उदरनिर्वाह असायचा किंवा आपण बेसिक सोर्स ऑफ इन्कम म्हणू तो चालायचा. तर झालं की ब्रिटिशर्सना त्यांचे जे मिल्स आहेत ते वाढवायच्या होत्या, होतं तो वाढवण्यासाठी ते प्रत्येक ठिकाणी आपली जागा बघू लागले आणि अशातच त्यांनी पेरू चाळ ज्या लालबागमध्ये होती तर ती बंद करण्यात आली. इथे बरेचसे गिरणी कामगार राहायचे, त्याचबरोबर इथे मच्छीमार आणि छोटे मोठे दुकानदार, व्यापारी हे सुद्धा राहत असत. पेरू चाळ बंद झाल्याने काय झालं, जे छोटे मोठे दुकानदार आहेत त्यांचं जे कमाईचं साधन होतं ते बंद पडलं. त्याचबरोबर इथे जे मच्छी बाजार आहे तो सुद्धा उघड्यावर बसायला लागला. तर अशा वेळेस काय झालं की तिथल्या ज्या कोळीनी होत्या त्यांनी नवस केलं की आम्हाला जर आमचा मच्छी बाजार पुन्हा बांधून मिळाला तर आम्ही या ठिकाणी गणपतीची स्थापना करू. आणि दोन वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे चौतीस साली त्यांना त्यांची जागा पुन्हा मिळाली आणि त्यांनी जी शपथ घेतली होती, जो नवस केला होता तो नवस त्यांनी फेडला आणि त्या ठिकाणी त्यांनी गणपतीची स्थापना केली, ज्याला आपण आज लालबागचा राजा या नावाने ओळखतो. खरं तर म्हणायला गेलं तर गणेश गल्लीचा जो राजा आहे म्हणजेच mumbaicharaja म्हणून आपण ज्याला ओळखतो, तर तो मुंबईची शान म्हणून ओळखला जायचा. पण हळूहळू काय झालं की लालबागचा राजा ह्यांचं वलय एवढं वाढू लागलं की लोकं इथे गर्दी करू लागले, खूप लांबून येऊ लागले बघायला. अजून एक गोष्ट ज्यामुळे लालबागच्या राजाची क्रेज वाढू लागली ते म्हणजे लालबागचा जो गणपती आहे त्याची एकोणीसशे चौतीस साली स्थापना झाली, म्हणजेच काय तर स्वातंत्र्यपूर्वी काळचा गणपती. तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारताला इंडिपेंडन्स मिळालं किंवा जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेचा जर लालबागचा गणपती आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की लालबागचा गणपती हा महात्मा गांधी यांच्या स्वरूपात होता. तर त्या काळात स्वातंत्र्याची जी चळवळी चालू होत्या
त्या सगळ्यामुळेच महात्मा गांधींबद्दल त्या काळी आत्मीयता, आदर या भावना तर लोकांमध्ये होत्याच.
लालबागच्या राजाची एवढी क्रेज होण्यामागचं अजून एक कारण म्हणजे लालबागच्या राजाचा देखावा. तर लालबागच्या राजाचा जो देखावा आहे ना तो खूप छान आणि सुंदर हा पहिलेपासूनच होता. जर का आपण पूर्वी काळात जाऊन पाहिलं तर आपल्या अशा लक्षात येईल की लालबागच्या राजाचा जो देखावा असायचा ना तो अगदी जे आपल्या समाजात किंवा आजूबाजूला आपल्याला जे घडत आहे त्या गोष्टींना अनुसरून असायचा. देखावा पाहिला तर मग ते मुंबईमध्ये झालेले बॉम्बलास्ट असू देत किंवा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स असू देत किंवा एखादा आपला ॲस्ट्रॉनॉट जर का स्पेसवरती गेलेला असू देत, तर अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. या सगळ्याला अनुसरून लालबागच्या राजाचा देखावा केला जायचा. म्हणजेच काय की लालबागचा राजा हा हा काळात सोबत जाणारा गणपती म्हणून ओळखू लागला. तर ह्यामुळे लालबागच्या राजाची क्रेज आणखी वाढू लागली. अशामध्येच लालबागच्या राजाचे जे मंडळ आहे ना ते सुद्धा खूप ॲक्टिव्ह आहे आणि ते वेगवेगळ्या गोष्टी आपल्या मंडळातर्फे करत असतात. मग ते रेग्युलर ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा प्लाझ्मा डोनेशन कॅम्प असो, त्याचबरोबर रेग्युलर डायलिसिस सेंटरसुद्धा या मंडळाने चालू केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची पब्लिसिटी आहे ना हे मंडळ वेळोवेळी व्यवस्थितरित्या करत असतं. ते लोकांचं लालबागच्या राजाकडे आकर्षण जे आहे ना ते वाढू लागलं दिवसेंदिवस. जसं मी मगाशी म्हटलं की लालबागचा राजा हा काळासोबत जाणारा गणपती आहे, तर त्याचबरोबर लालबागच्या राजाचं जे मंडळ आहे ते सुद्धा काळासोबत पुढेच जात आहे. तर सध्या आपण सगळे सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असतो, त्याचप्रमाणे लालबागच्या राजाचं जे मंडळ आहे ते सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड ॲक्टिव्ह आहे. मग ते यूट्यूब असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, या सगळ्या ठिकाणी ते प्रचंड ॲक्टिव्ह असतात. त्याचबरोबर त्यांचे जे पी आर ॲक्टिव्हिटीज आहेत हे सुद्धा सुपर ॲक्टिव्ह असतात. मोठमोठे सेलिब्रिटीज असोत, पॉलिटिशियन्स असोत, फिल्म स्टार्स असोत, ह्या सगळ्यांना ह्या मंडळातर्फे व्यवस्थित आमंत्रण दिलं जातं आणि ते सगळे लालबागच्या राजाच्या भेटीला येतात. तर ह्या सगळ्यामुळे ना लालबागच्या राजाची क्रेज ही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
लालबागचा राजा फेमस होण्याचं दुसरं कारण म्हणजे मीडिया हाऊसेस. तर इकडचे जे मीडिया हाऊसेस आहेत ना ते प्रचंड ॲक्टिव्ह आहेत आणि आपण जर का बघितलं तर लालबाग परेल ह्या एरियामध्ये बरेचसेच मीडिया हाऊसेस आहेत. तर लालबाग राजासोबत मुंबईचा राजा असो, चिंचपोकळीचा चिंतामणी असू देत किंवा तेजुकाया असू देत, Ganeshgalliचा राजा असू देत, हे सगळे जे काही गणपती आहेत ना ते घरोघरी पोचलेले आहेत, देशभरात फेमस झालेले आहेत. लालबागच्या राजाचे अजून एक आकर्षणाचं कारण म्हणजे लालबागच्या राजाचं सोन पावलं. तर हे सोन पावलांमध्ये काय आहे, तर हे सोन पावलं आहेत ना ते चाळीस किलो चांदी आणि एक किलो सोनं अशा रीतीने बनवलेले आहेत. तर त्याची अशी सोन पावलं बनवण्यामागचं खरं कारण असं आहे की लालबागला गर्दी वाढू लागली आणि प्रत्येक वेळेस भक्त जेव्हा राजाच्या पायावरती डोकं ठेवू लागले तर ते मूर्तीचे जे पाय आहे ना त्याची झीज होऊ लागली. तर ही रोखण्यासाठी म्हणून ही सोन पावले तयार करण्यात आली. ही सोनपावलं लोकांमध्ये प्रचंड हिट झाली आणि ह्या सोनपावलांची किंमतसुद्धा सात करोड पन्नास लाख एवढी होती. तर झालं असं की हे सगळं पाहून आजूबाजूचे जे छोटे मोठे मंडळ होते ना त्यांनीसुद्धा काय करायला स्टार्ट केलं की गणपतीचे जे हात असतील किंवा पाय असतील हे सोनेरी करू लागले. तर या सोनपावलांमुळे राजाची क्रेझी प्रचंड वाढू लागली. दोन हजार आठ साली लालबागच्या राजाचा सेट उभा करण्यात आला, तो म्हणजे नितीन चंद्रकांत देसाई यांच्या हस्ते. तर ह्यांनी तो सेट इतका छान पद्धतीने उभा केला होता की म्हणजेच दोन हजार आठ साली जोधा अकबर हा मूवी रिलीज झाला होता आणि त्या मूवीमध्ये दाखवल्याप्रमाणेच एक्झॅक्ट तसंच सेम त्यांनी भला मोठा हत्तींचा सेट उभा केला होता. आणि हा भला मोठा हत्तींचा सेट आणि हुबेहूब पिक्चरमध्ये दाखवल्यासारख्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. तर हे सगळं बघण्यासाठी लोकांची गर्दी अजून तिकडे वाढू लागली. लालबागच्या राजाची क्रेज तर वाढूच लागली, त्याची चर्चा जास्त होऊ लागली आणि आधीच राजबिंड दिसणारा हा लालबागचा राजा अजून आकर्षक दिसू लागला. तर अठरा साली लालबागच्या राजा मंडळाला चौदा करोडची देणगी मिळाली होती. तर मंडळाला मिळणारा पैसा, सेलिब्रिटींची गर्दी, लोकांची गर्दी, त्याचबरोबर लालबागच्या राजाचं विसर्जन हे सुद्धा खूप थाटामाटात होतं. तर ह्या सगळ्यामुळे लालबागचा राजा नेहमीच चर्चेत असतो आणि सगळे भक्त आपला नवस पूर्ण करण्यासाठी असो किंवा ह्या बाकीच्या सगळ्या अनेक गोष्टी ह्याला कारणीभूत आहेत. ह्या सगळ्यामुळे लालबागच्या राजाची कायम वाढतच असते लोकांमध्ये. अशा अनेक गोष्टी लालबागचा राजा फेमस होण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की लालबागचा राजा इतका फेमस का आहे किंवा लोकांमध्ये त्याची एवढी क्रेज का आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना हे माझं ऑब्झर्वेशन आहे. मी लालबागच्या राजाला रेग्युलरली व्हिजिट केलेलं आहे आणि तिथल्या बऱ्याचशाच गोष्टींचा अनुभवसुद्धा घेतलेला आहे. गर्दी असो किंवा लाईन लावणं असो, अशा बऱ्याचशाच गोष्टी मी तिकडच्या पाहिलेल्या आहेत. तर माझा अनुभव मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर नाही केला कारण मग व्हिडिओ बराच मोठा होईल, तर त्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ नंतर नक्की करूयात. तर तुमचासुद्धा असा लालबागच्या राजाशी रिलेटेड काही अनुभव असेल किंवा काही असेल तर तुम्ही मला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तर I hope तुम्हा सर्वांना आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Ganpatibappamorya.